नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
प्रभाग क्रमांक 11 स्वामीनारायण सोसायटी येथे संताजी जगनाडे महाराज उद्यान त्रिकोणी गार्डन आहे. मनपाद्वारे योजनेत सुशोभीकरण केले, निधी वितरित करण्यात आला. मोठे मोठे पाळणे लावण्यात आले. बेंच, लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी, झोके लावण्यात आली, झाडे लावण्यात आली. नागरिकांना फिरण्यासाठी वॉकिंग पेवर ब्लॉकचे रस्ते तयार करण्यात आले. कालांतराने याकडे दुर्लक्ष झाले आहे. लावलेली झाडे कुठलेही देखरेख करण्यात आलेली नाही. झाडांचा विस्तार अवास्तव वाढला आहे. नागरिकांना रस्त्यावर चालणे कठीण झाले आहे. मेन गेटची दुरावस्था झाली असून पाळणे, सिमेंट बेंच तुटलेली आहेत. गवत 4 फूट इतकी वाढली आहेत. संरक्षण भिंत छोटी झाली आहे. जाळी तुटली आहेत. पथ दिवे नाही. रात्री भयावह परिस्थिती झाली आहे. अंधाराचा फायदा बेवडे, नशेडी घेत चुकीच्या गोष्टी होतात. त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. मनपाचे या गार्डनकडे दुर्लक्ष झाले आहे. लवकरात लवकर येथे उपाययोजना करत गार्डन पुन्हा सुशोभीकरण करण्यात यावे. संरक्षण भिंत उंच वाढवावी. लोखंडी जाळी बसवावी. जुनी मोठी छोटी तुटलेली पाळणे काढून नवीन खेळणी बसवावी. ओपन जिम साहित्य बसवावी. पथदिवे, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंच, संपूर्ण मैदान साफ करून पेवर ब्लॉक बसवावे. गेट सुधारावी. देखभालीसाठी कर्मचारी नेमवावा. परिसरातील नागरिकांतर्फे निवेदनाद्वारे विनंती करण्यात येत आहे. अन्यथा युवा सेनेतर्फे तीव्र आंदोलन उभारण्यात येईल.
मी मनोज गंगाराम कोळेकर, युवा सेना जिल्हा अध्यक्ष धुळे. आम्ही आज धुळे महानगरपालिकेला युवा सेनेच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की धुळे शहरामध्ये विविध भागामध्ये जे ग्राउंड बनवले होते, पालिकेने कोट्यात रुपयाचा खर्च करून सकाळी फिरण्यासाठी असेल, लहान मुलांसाठी ओपन जिम असेल, परंतु आज तो कोट्यात रुपयाचा पूर्ण पैसा आज पाण्यामध्ये गेलेला आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मधील त्रिकोणी ग्राउंड. त्या ग्राउंडवर पूर्वी लोक मोठ्या प्रमाणामध्ये येत होते, फिरत होते. संडेच्या दिवशी परिवारासही लोक येत होते, परंतु आज त्या ठिकाणी फिरायला नागरिक तयार नाही. याची इतकी बिकट परिस्थिती झाली आहे. त्या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड तुटले, झोके तुटले, डकान उगले, तरीसुद्धा पालिका त्या ठिकाणी लक्ष देत नाही. आज आम्ही पालिकेला अल्टिमेट दिला 8 दिवसाचा. जर 8 दिवसात ते ग्राउंड पुन्हा चालू झालं नाही तर येणाऱ्या काळात शिवसेना मनोज भाऊ मोरे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख संजीव भाऊ वाले यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेविरोधात जे आंदोलन छेडेल त्याला परिपूर्ण महानगरपालिका प्रशासन जबाबदारी.
ऐक मॅडम तुम्हाला.
उपायुक्त मॅडम आम्हाला भेटल्यात, त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या परवा आम्ही त्या ठिकाणी व्हिजिटिंग देतो आणि लगेच कामाला सुरुवात करतो. आम्ही देखील आयुक्त मॅडमांना सांगितलं, जर 8 दिवसात या ठिकाणी काम नाही झालं तर येणाऱ्या घटनेत शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.